शाळा सुटली पाटी फुटली, शाळा सुटली पाटी फुटली, ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग. हो, बोराचं झाड, बोर दिसतात. चला, जाता जाता बोरच तोडून घेऊन जाते आता मस्तपैकी अशी. आहेत का ह्याला? आहेत आहेत. कच्चे आहेत, एवढे पिकलेले नाही ती. चला, आता बोरच खाते. बापरे, इथं गाण्याचं असतं की मला.
भिकारी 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 भिकारी.
कुठे गेलती?
शाळेत गेलती.
होय.
हा.
आता काम कर.
हो, करते का आता लगेचच आवरून घेते. हा.
हा.
आता उरकते सगळं काम पटापटा. झालं बाई शेण काढून एकदाच. आता पाणी धावते गुरांना, पाणी उपसाय लागन आता.
आता झाडूनच राहिले, झाडून काढते गोटा, म्हणजे झाला. आता खराटा घेते इथला. काकू मला.
हे दर भाकर.
पाणी, पाणी, आई पाणी. आई, आई, तू जर आज असती तर आहे ना मला ही आज चटणी भाकरी खावी नसती लागली ग. आई, जर तू आज असती ना तर मला असं काम नसतं ग करावं लागलं. आज तू म्हणली असती माझं बाळ शाळेतून आलंय आणि आज माझी मुलगी खूप शिकणार, मी तिला खूप मोठी करणार, म्हणून मला म्हणाली असती की शाळेतून आली ना तर तू आता काम नको करू, तू बस आणि तुझा अभ्यास कर. आई, खरंच आज मला तुझी खूप आठवण येते ग. ज्या वेळेस ना मी तुझा चेहरा सुद्धा बघितला नाही, तू कशी दिसत होती मला माहित पण नाही तू कशी आहे म्हणून. तुला माहित आहे का, सर्व मुलं आहेत ना मला भिकारी भिकारी म्हणतात ग आई, सर्वजण मला चिडवतात. आज मला खरंच वाटतंय ग मनापासून आई की आज मी भिकारी आहे. का माहित आहे का? कारण म्हणतात ना स्वामी तिन्ही जगाचा पण आई विना भिकारी, आणि म्हणूनच मला आई नाही वडील नाही म्हणून मी आज भिकारी आहे.